नमस्कार. आज दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस, वार बुधवार, K D Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना बोलत असण्यापूर्वी मी शेतकऱ्यांना आवर्जून आवाहन करेल की अजूनही हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल, पहिला सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, ते दाबायला विसरू नका. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका, जेणेकरून मला पण अभिप्राय कळतात की आपल्याला ही व्हिडिओ आवडलेली आहे. आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना ही शेअर करायला पण विसरू नका, कारण आता वादळ पेटलेलं आहे. ज्यांच्याकडे डाळिंब आहे त्यांना झोपतानाही डाळिंबाची बाग आणि रेट दिसतोय. ज्यांना ज्यांच्याकडे बाग नाही त्यांना लावण्याचं वेध लागले. आणि अशा परिस्थितीमध्ये आता बेसावध होऊन चालणार नाही, कारण वातावरण खूप तापलेलं आहे. ते ह्या अर्थाने मी सांगेल की खऱ्या अर्थानं डाळिंबाचे चांगले दिवस हे आता येऊ पाहतायत आणि आपण गाफील राहून जमणार नाही. का गाफील राहून जमणार नाही? आपल्याला दररोज व्हिडिओ ही पाहावीच लागेल, कारण प्रत्येक दिवस हा बाजार वाढीचा आहे आणि बाजार वाढत असताना आपला अपेक्षित रेट मिळण्याचा नाही, त्याच्यापेक्षाही रेट वलडण्याचा आहे. आपण मनामध्ये धरला होता एक रेट, पण आता प्रत्यक्षात मिळणार आहे दुसराच रेट. हे का आणि कसं हे मी सातत्यानं सांगत आलो, कारण एक तर पहिल्यांदा मधमाशीचा प्रॉब्लेम, त्यामुळं आवक ही मर्यादितच राहिली महाराष्ट्रामध्ये. आणि आता कुठं आवक वाढीचा कुठंतरी परिणाम वाटायचा तर त्याच्यामध्ये हलक्या मालांचं प्रमाण हे जास्त मार्केटमध्ये येतंय. तेल्या, टिपका, लाल पुरळ, बुरशी, भयंकर परिस्थिती बेकार महाराष्ट्रात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्या बागा चांगल्या आहेत ते खूप भाग्यवान आहेत. हे मी ह्यासाठीच सांगतो की भाग्यवानच्या बरोबर त्यांना त्यांनी केलेल्या मेहनतीची जोड आणि आपल्या परिसरात असलेलं क्लायमेट या दृष्टिकोनातनं ही बाग आपण टिकवलेली आहे. परंतु आता रात्र वैऱ्याची आहे, रात्रीच्या चोऱ्या सुद्धा वाढू शकतात, म्हणून बाग रात्रीचं राखण पण करा. हे मी तुम्हाला आवर्जून ह्यासाठी सांगतो की ज्या ज्या वेळेस बाजार वाढतात त्यावेळेस रात्रीच्या चोऱ्या सुद्धा वाढतात. म्हणून जोपर्यंत बाग खाली होत नाही तोपर्यंत रात्र ही वैऱ्याची आहे हे समजून आपल्याला चालावं लागेल. मी कालचा व्हिडिओ, परवाचा व्हिडिओ जो बनवला तीस जूनला मी ज्या बागेत होतो त्या बागेचा व्हिडिओ आपण पाहिला असेल. आतापर्यंत बारा ते तेरा हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिलाय. आणि त्यानंतर ज्यांनी बागेची मागणी केली तोही व्हिडिओ मी सोडलेला आहे. ऑडिओ त्या व्यापाऱ्याची मुलाखत मी घेतलेली आहे आणि तो व्यापारी एवढा समाधानी वाटला मला की मागच्या वर्षीही त्यांनी एकशे तीस एकशे चाळीस पन्नासचा रेट असताना, साठचा रेट असताना दोनशे अकरा रुपये रेट दिला होता. परंतु ती बागही तशी त्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आणली तर त्याला चांगले रेट द्यावे ही भावना सुद्धा त्या शेतकरी व्यापाऱ्याची होती आणि म्हणून त्यांचा सन्मान मी मागच्या वर्षी केला होता. आणि याही वर्षी त्यांनी डिमांड केलेली जी रेट ते आपण कल्पनाही करू शकलो नसेल असा त्यांनी डिमांड केला होता. दुपारी तीन वाजता त्यांचा सौ व्यवहाराच्या संदर्भात बोलणं झालं आणि मी त्या पाच वाजता बागेत होतो. हे ज्यावेळेस व्यापाऱ्याच्या माझ्या संवादातनं तुम्हाला जाणवेल, कारण मी मे मध्ये पासून सांगितलं की जून मध्ये तर रेट चांगले आहेत, पण जुलैमध्ये आपल्याला दोनशेचे रेट दोनशेच्या पुढे रेट पाहायला भेटतील. आणि तीस जूनलाच त्या बागेत गेलो, दोनशे एकावन्न रुपयाची मागणी झालेला व्हिडिओ प्रसारित झाला आणि पूर्ण महाराष्ट्राचं वातावरण तापलं. आता कुठेच सौदे होत नाही आणि झाले पण नाही पाहिजे दोन चार दिवस, अगदी तुटवडा झाला पाहिजे चांगल्या मालाचा. आणि मग त्यांना कळालं पाहिजे व्यापाऱ्यांना की आम्ही सुद्धा माल पिकवतोय तर आम्हाला सुद्धा रेट बोलण्याचा आता अधिकार आणून दिलाय या युट्यूब चॅनलनी. खरं तर हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा युट्यूब चॅनल म्हणून आता सगळं सर्वत्र लोकप्रियता वाढायला लागलेली आहे. आम्ही जाग्यावर घेणाऱ्याचे दुश्मन नाही, जाग्यावर सुद्धा चांगले घेणारे आहेत आणि त्यांचा नामोल्लेख सुद्धा मी साथ प्राधान्यानं करतो. जर ते व्यापारी चांगला रेट देत आहेत तर इतरांनीही माझ्या शेतकऱ्याचा विचार करावा, कारण संकटातनं ही बाग आणलेली आहे आणि संकटातनं ही बाग आणत असताना अनेक संकट, आर्थिक संकट, नैसर्गिक संकट आणि मग मार्केटिंग संकट, हे संकटावर संकट असताना माझ्या बळीराजाला जर कोण फसवीत असेल तर मला, मी एक शेतकऱ्याचा सुपुत्र म्हणून मला तुमच्यापर्यंत पोहोचावंच लागेल. आणि म्हणून मी महाराष्ट्राचा दौरा केला. जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, पाच जिल्ह्याचा दौरा केला या आठवड्यात, दोन आठवड्यात, आणि जाणून घेतलं कुठं माल किती आहे. खऱ्या अर्थानं माल जानेवारीची सेटिंग जरी आपल्याला वाटत असेल की बागा जास्त येतील तर नक्कीच माल वाढेल, परंतु हलक्या मालाने तुटवडा हा चांगल्या मालाचा जाणवेल. आणि दहा ते बारा तारखेच्या नंतर उत्तर भारतामध्ये श्रावण महिना चालू होतोय आणि श्रावण महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं उपवासाचे दिवस या हिंदू धर्मामध्ये आपण पाळतो, पण आपला श्रावण थोडासा लेट चालू होतो पंधरा ते वीस दिवसांनी आणि तिकडला श्रावण वीस दिवसांनी लवकर चालू होतो. आणि म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जुलैमधला बॉम्ब हा भयंकर असणार आहे आणि तो तीनशे रुपयाच्या पुढचा असणार आहे. मी त्याच बागेत जाऊन पुन्हा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे, कारण त्यांनी जो अपेक्षा आकडा धरलाय तो मी सांगणार नाही, परंतु तीनशेच्या पुढचा आकडा त्या बागेतला दिस मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच. आणि तिथं कुठं व्यापारी कमी पडला तर माझ्याकडनं व्यापारी मी त्या शेतकऱ्याला देणार, हेही मी आवर्जून सांगितलेलं आहे. कारण माझ्याकडं बरेचसे व्यापारी जे चांगले आज कॉन्टॅक्टमध्ये आहेत, जाग्यावर घेणारे, त्यांना सुद्धा मी आवर्जून त्या शेतकऱ्याचा नंबर देणार आणि बोली लावून ती बाग गेली पाहिजे आणि मग कळालं पाहिजे की आम्हाला शेतकऱ्याला सुद्धा माल विकता येत झाली पाहिजे. एकशे पासष्ट रुपयाची बाग मी दाखवली, तिथं बोली लावून ती माल बाग विकली गेली. आणि काही ठिकाणी असं आहे की माझा शेतकरी फसतोय, तर त्यांनी थोडंसं जागं राहिलं पाहिजे. आमच्यावर भरोसा ठेवू नका, हे मी सातत्यानं माझं जबाबदारीचं विधान यासाठीच करतो की मी कधीही माझ्याकडं माल पाठवा हे मी विधान केलेलं नाही आणि करणारही नाही, कारण तुम्ही आमच्यावरती भरभरून प्रेम केलंय. गेले सातत्यानं वीस वर्ष पुणे मार्केटला माल पाठवला, आज उतरायला जागा नाही, ही परिस्थिती पुण्यामध्ये आहे. नाशिकमध्ये तीच परिस्थिती आहे. आमच्याकडनं आलेले फोनला उत्तर देणं होत नाहीये, परंतु आमच्या नावाखाली काही जण आडगावला येऊ नका, K. D. चौधरींशी संबंधित असणाऱ्या काही फर्मनी आता सपाटा लावलाय फोन करायचा की आमचं अमुक अमुक ठिकाणी जागा आहे. परंतु शेवट मित्र हो, ही पन्नास वर्षाची फर्म आहे आणि ह्या पन्नास वर्षाचं व्यापाऱ्यांचं जाळं हे भयंकर जोडलं गेलेलं आहे देशातलं आणि विदेशातलं. आणि म्हणून जी नाशिकसाठी जी फर्म आहे ती तिथंच आहे आणि त्याच जागेवर आहे प्रीमियम कृषी मार्केटमध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी. आणि आवर्जून भेट द्या त्या ठिकाणी. खऱ्या अर्थानं देशातलं डिजिटल मार्केट आपण त्या ठिकाणी निर्माण केलं आणि आज शेतकऱ्याला हे आपलं मार्केट, हे खाजगी मार्केट, जे देशातलं पहिलं खाजगी मार्केट जे प्रीमियम कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्याच ठिकाणी आपली व्यवस्था तीन वर्षापासून देशातील पहिलं डिजिटल मार्केट म्हणून जर त्याची ओळख निर्माण झाली आणि त्यानंतर राजस्थानमध्ये त्याच पद्धतीने, गुजरातमध्ये त्याच पद्धतीने आणि आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज शेतकरी सुखावलाय. जाग्यावर देण्याच्या ऐवजी आवर्जून प्रीमियम कृषी मार्केटला माल घेऊन यायला लागलेला आहे. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना सद्यस्थितीत हेच सांगेल की आमच्याकडनं कुणालाही फोन येत नाहीये आणि फोन करण्याची गरजही आम्हाला पडत नाही, कारण आम्ही जे डिजिटलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचतोय, त्यामुळे आमची कुणीही व्यक्ती फोन करत नाही आणि करणारही नाही. आपण मोकळं या, मार्केटिंग तपासा आणि मग आपण जाग्यावर द्यायचा का मार्केटला माल पाठवायचा हे आवर्जून पहा आणि त्यानंतर रेट आपल्याला जागेवरती काय मिळतो तो पहा. आज पुणे मार्केटमध्ये दोनशे नव्वद रुपये किलो माल विकला गेला. दोनशे नव्वद रुपये किलो माल विकत असताना जर अगदी तुम्ही त्याचा आवर्जून त्या शेतकऱ्याची मला आज मुलाखत घेता आली नाही, मी बाहेरगावी असल्यामुळं मी थोडा लेट आलो, परंतु एकशे दहा रुपये गोटीपासून विकलेला माल त्याचा जर ॲव्हरेजली विचार केला तर बदला आणि खरड्यासहित एकशे चौऱ्याण्णव रुपये किलोचा ॲव्हरेज पडला. कशाला म्हणतात चौर एकशे चौऱ्याण्णव रुपये किलो बदल्यासहित? हे तुम्ही स्वप्नात सुद्धा न पाहिलेले रेट एकशे चौऱ्याण्णव जर पुण्यामध्ये पोहोचत असतील आणि त्याचं जर खरडा आणि बदला आणि गोटी जर जो घेत नसेल ती बाजूला काढला तर दोनशे सोळा रुपये आणि शहाऐंशी पैशाचा ॲव्हरेज पडलं. हे टप्पा वलनला जुलै महिना लागला रे लागला तर बाजाराचा करंट आहे, ह्याचे हे परिणाम आहेत. कारण तुम्ही आता टाईट केले जागेवरती, कारण जागेवर माल पुढल्या मार्केटिंगमध्ये जायला कमी पडायला लागले. आणि माझा हेतू हाच पहिल्यापासून आहे, जर तुम्ही स्वस्त भावात दिला तर मार्केट लूज होतील, तुम्ही भाव ताणला जरा टाईट केला तर नकळत बाजारपेठा कडाडतील आणि बाजारपेठा कडाडल्या तर तुम्हाला कळेल कुठं रेट काय मिळतायत. आणि हीच संधी आहे. ही संधी जर सोनं करायचं जर असेल तर मी तळमळीने आज ज्या ज्या भागात फिरतोय आणि मार्केटिंगचा अभ्यास तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, केवळ आणि केवळ एक शेतकऱ्याचा सुपुत्र या नात्यानेच फिरतोय की माझ्या शेतकऱ्याला चांगले दिवस यावेत. मी व्यापारी असेल तरी मला भरभरून जरी तुम्ही देत असाल तरी तुम्हाला सुद्धा भरभरून मिळावं ही भावना ठेवूनच मी फिरतोय. आणि लवकरच आपल्याला तीनशेचा टप्पा पार त्या बागेचा होईल हे मी जे सांगितलेला शब्द हा एक ना एक खरा होईल याचं जाणीवपूर्वक विधान मी ज्यावेळेस केलेलं आहे ते नक्की खरं ठरेल. आणि ऑगस्ट महिन्यात तर भडका उडालेला असेल, त्यामुळे एक जुलै ते वीस जुलै उत्तर भारतातला आंबा हा जास्त असतो आणि ज्यावेळेस आंबा कमी होत चालतो त्यावेळेस दुसरी फळं कुठलीही बाजारपेठेत नसतात. म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना की मी चार सहा दिवस वेगवेगळ्या जिल्ह्यात फिरत असताना शेतकऱ्याची तळमळ पाहत असताना अगदी शेतकऱ्यांनी K D Choudhari ही बागेमध्ये आले म्हणल्याच्या नंतर फटाके वाजून स्वागत जे करतायत ते कुणाचं आयऱ्या गैऱ्याचं स्वागत करणार नाहीत, कारण K D Choudhari हे व्यासपीठ पन्नास वर्ष शेतकरी हितासाठी लढतंय आणि म्हणून हे वादळ तुमच्यापर्यंत पोहोचत असताना तुम्ही आमचं स्वागत फटाके लावून करत असताना हार शाल श्रीफळ देऊन करत असताना आमची सुद्धा जबाबदारी वाढवताय. आणि म्हणून जाणीवपूर्वक विधान करत असताना मी शेतकऱ्यांना सांगतो की खरा रेट कुठं गेला हे डोळ्यांनी पाहायला जा. ज्या दिवशी मी त्या बागेमध्ये जाईल त्यावेळेस त्या व्यापाऱ्याची घेणाऱ्याची मुलाखत कुणी घेईल, कदाचित माझ्याकडनं सुद्धा व्यापारी तिथं जाऊ शकतो, अजूनही चार ठिकाणाहून व्यापारी येऊ शकतो आणि आपल्याला त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला तर महाराष्ट्रात वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही, सगळ्याला न्याय मिळणार ही माझी भावना. कारण आज दोनशे सोळा रुपये आणि शहाऐंशी पैशाचं जर ॲव्हरेज पुणे मार्केटला पडत असेल आणि पुण्याला उतरायला जागा नाही, नाशिकला उतरायला जागा नाहीये आणि म्हणून जागेवरून सुद्धा माल गेले पाहिजे. जागेवरून सुद्धा माल जात असताना मी पूर्ण महाराष्ट्राचा माल विक विकल असं कधीच विधान केलेलं नाहीये, परंतु महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी तरी माझा खारीचा वाटा असावा ही भावना मी तर नक्कीच ठेवली. म्हणून माझ्या तमाम शेतकरी बांधवांना सांगतो, सुगीचे दिवस आहेत, चांगले दिवस आहेत आणि दोन पैसे घडण्याचे दिवस आहेत. त्यासाठी हा युट्यूब चॅनल अगदी आवर्जून पहा. आणि तुम्ही पाहतायत काही ठिकाणी मी जिथं पोहोचलोय त्या ठिकाणी भले माझ्यापर्यंत शेतकरी पोहोचलो नसेल, बाग छोटी असेल तरी दररोज व्हिडिओ पाहतोय आणि त्यांना आनंद होतोय. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस हा युट्यूब चॅनल हा आपल्या शेतकरी हिताचा वाटतोय म्हणून तुम्ही पाहताय, कुठेही आपल्याला चुकीच्या पद्धतीचा मेसेज न पोहोचवता खरं आहे ते खरंच तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून हे मी तळमळ करतोय. आणि म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, जर आली मंदी तर केवळ आणि केवळ पाऊस कुठेतरी वाढलाय, विक्रीच्या ठिकाणी वाढला असेल किंवा पिकवायच्या ठिकाणी वाढला असेल तर त्याचा थोडाफार परिणाम हा आपल्याला नक्कीच सामोरं जावं लागेल चार दोन दिवस. पण अजिबात गडबडून जाऊ नका. आणि मला मला फोन करायचा असेल तर माझा फोन लागत नाही, माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा, मी प्रत्येकाला उत्तर देतोय, प्रत्येकाचे समजून घेतोय समस्या आणि धीर देतोय आणि तुमचा दुवा मला मिळतोय की असं आम्हाला आजपर्यंत कुणी सांगितलं नव्हतं, पण आज तुम्ही हे प्रामुख्यानं सांगताय की आमची बाग अजून दहा पंधरा दिवस टाइम आहे. अगदी फोटोवर मी सांगतोय, वर झाला असेल तर सांगतोय बाजारपेठा लगेच आपण बाजारपेठेत माल घेऊन जा. आणि ज्यांना अजून वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस जर असेल तर त्यांना सांगतोय, दिलासा देतोय की कोण जर म्हणत असेल की बांगलादेशची बॉर्डर ही बंद झाली तर अजिबात कुठली बांगलादेशची बॉर्डर बॉर्डर बंद नाही, देशातच माल कमी आहे. अनेक देशातल्या ऑर्डर आमच्याकडे सुद्धा यायला लागले की आम्हाला एक्सपोर्टचे माल खरेदी करून द्या, परंतु आम्ही त्या त्या भागातल्या व्यापाऱ्यांना नंबर देतोय. आणि हीच परिस्थिती आता सगळीकडे होणार आहे. तुम्हाला झोप येऊन देणार नाहीत व्यापारी आणि गिरट्या घालतील आणि आपल्याला एकमत व्हायला अडचण येईल घरात. एक जण म्हणतोय अजून थांबा, एक जण म्हणतोय देऊन टाका आणि एक जण म्हणतोय की आता या परिस्थितीत जे रेट मिळतात ते पुढे मिळणार नाहीयेत. त्यामुळं आपल्या घरात एकमत करा आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन आज जो वनवा पेटलाय, वातावरण जे तापलंय हे तापतं ठेवा आणि ज्याचा जोपर्यंत आपल्या बाजारपेठेत येस तोपर्यंत मालाची अगदी मजबूतता तपासता येईल तेवढी तपासा. कारण मी अतुल तोंडलेंच्या बागेत जात असताना त्या शेतकऱ्याचं विधान होतं की तीस मे ला ज्या वेळेस त्यांची बाग काढायला आलेली सुद्धा एकवीस जूनला सौदा केला, म्हणजे वीस एकवीस दिवस त्यांनी माल थांबवला, परंतु थांबण्याच्या अवस्थेत असेल तोपर्यंत थांबवला. परंतु जर आपला थांबत असेल तर दहा दहा पाच पाच दिवस अजून पुढे ढकलत असेल तर रेट वाढणार वाढणार म्हणजे वाढणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळं आपण जागते रहो ह्याचा नारा द्या, पहारा ठेवा आणि आपली बाग ही सांभाळा. या वर्षी कदाचित पुढच्या दोन वर्षाचे पैसे सुद्धा या वर्षातच तुम्ही कराल, एवढीच मी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.